तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे बघा साडीपासून सुंदर असा डिझायनर लेहंगा आणि लॉंग ब्लाऊज कसं शिवायचं ते इथे मी संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा ही जी पूर्ण साडी आहे आणि मी इथे बघा इथे 5 मीटर अस्तर घेतलेला आहे आणि मी इथे पूर्ण 5.5 मीटर साडी घेतलेली आहे आणि ही पूर्ण वर्कची साडी आहे. तर इथे बघा मी हे जे अस्तर आहे अस्तरचे कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे जो साडी आहे त्याची पण सुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज आहे, हे जे ह्या लेहंग्यावरचं, तर हे लॉंग ब्लाऊज शिवायचं आहे. त्यानंतर इथे मी लेहंगा पण इथे long lehenga शिवणार आहे. आणि इथे बघा हे जे वर्क आहे पूर्ण मी इथे खालच्या साईडने लेहंग्याला घेणार आहे. आणि इथे बघा पूर्ण एक साईडचं जे पदर असतं पूर्ण वर्कचा पदर आहे, तर मी तिथे इथे लॉंग ब्लाऊज त्या पदराचं काढणार आहे. आणि हे जे अस्तर आहे ते अस्तर मी इथे बघा डबल पन्न्याचं इथे जे सॅटिनचं अस्तर आहे ते इथे वापरलेलं आहे. कारण का जी बघा ही साडी आहे ती शायनिंगची आहे आणि इथे थोडं इथे पातळ कापड असल्यामुळे मी इथे शायनिंगचंच अस्तर इथे यूज करणार आहे, कारण की जेणेकरून जो लेहंगा आणि ब्लाऊज आहे तो छान प्रकारे इथे शायनिंग यायला पाहिजे आणि चमकायला पण सुद्धा पाहिजे. तर इथे बघा मी इथे पूर्ण 3.5 मीटरचा घेर हा इथे लेहंग्याला करणार आहे. आणि इथे बघा थोडं इथे मी लेहंग्याला इथे प्लेट्स करायचे आहे, पण इथे मी थोडं इथे 4 भागामध्ये ह्या लेहंगा कट करून घेतलेला आहे आणि थोडं इथे 2-2 इंचावर इथे तिरप्या भागामध्ये कट करून घेतलेले आहे. आता इथे बघा हे जे 4 साईड आहे याला शिलाई करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने सुद्धा 2 इंचाची मी इथे फोल्ड करून घेणार आहे. तर मला इथे 41 इंचाचा टोटल लेहंगा शिवायचा आहे. तर मी इथे अस्तर 39 इंच घेतलेला आहे. आता इथे बघा जो हे लेहंग्याचे साठी बघा इथे मी 3.5 मीटरची साडी कापून घेणार आहे आणि 3.5 मीटरचा लेहंगा इथे शिवायचा आहे. तर इथे बघा हे जे पूर्ण मी इथे वर्कचा जो भाग आहे तो वेगळा काढून घेतलेला आहे आणि ह्या वर्क पूर्ण वर्कमध्ये आपल्याला इथे लॉंग ब्लाऊज कापायचा आहे. आणि इथे बघा हे जे आहे हे जे पूर्ण घेर आहे तो मी इथे घेरचा इथे लेहंगा शिवणार आहे. आणि ह्या जे लेहंग्याची लांबी आहे बघा इथे 43 इंच आहे, तर मला इथे 41 इंचचा लेहंगा शिवायचा आहे. तर मी इथे मला 40 इंचच लांबी पाहिजे आहे आणि इथे बघा मी 2 इंचाची इथे कंबरपट्टी लावून घेणार आहे, म्हणजे मी इथे 42 इंचचा लेहंगा तयार करून घेणार आहे. तर इथे बघा मी इथे तो थोडा इथे जास्त कापड होत आहे वरच्या लांबीला, तर मी इथे 1 ते 1.5 इंच हा वरच्या साईडने कापून घेणार आहे. आणि बघा इथे ती पट्टी वेगळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून बघा हा लेहंगा खूप लांब व्हायला नको. आणि इथे बघा अशा प्रकारे मी इथे हे जी 1 ते 1.5 इंचाची पट्टी इथे काढून घेतलेली आहे. आणि बघा हा पूर्ण लेहंगाचा घेर इथे तयार होणार आहे. त्यानंतर इथे बघा इथे जे हे आहे तर मी इथे कमरपट्टीला इथे बघा 5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि इथे लांबीला इथे 24 इंच डबल फोल्डमध्ये 24 इंच घेऊन इथे हे कट करून घेत आहे. आणि ही जी आपल्याला इथे पट्टी कंबरपट्टी लावून घ्यायची आहे, जी लेहंग्याला इथे लावायची आहे. आणि इथे यामध्ये मी इथे जे बकरमपट्टी असते ते पण इथे ॲड करणार आहे. आणि ते जर आपल्याला थोडं कमी पडत असेल कापड तर इथे एक्स्ट्रा आपण लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे ही कमरपट्टीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता इथे बघा जे अस्तर आहे तर इथे मी अस्तर इथे बघा अस्तरच्या इथे जे मागचा भाग आहे तो कट करून घेणार आहे. पण इथे बघा आता जे वर्क आहे तर वर्कच्या असल्यामुळे इथे मी आधी जे मेन फॅब्रिक आहे जे म्हणजे जे साडीचा कापड आहे त्याची मी इथे हे ब्लाऊज कट करून घेणार आहे. तर हा लॉंग ब्लाऊज आहे, तर हे लॉंग ब्लाऊजची कटिंग इथे मी पेपर कटिंग ऑलरेडी केलेलीच आहे, कारण त्या कस्टमरचे मी 2 ते 3 ब्लाऊज आधीच शिवून दिलेले आहे. तर तेच कटिंग पेपर कटिंग मी ठेवून इथे जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून घेत आहे. तर इथे बघा इथे 24 इंच लांबीचं हे लॉंग ब्लाऊज आहे, तर मी अशा प्रकारे ते कट करून घेत आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे ते मला सिंपल शिवायचं आहे, म्हणजे इथे मी कुठल्याच प्रकारचे ते टक्स वगैरे वापरणार नाही आहे. फक्त मी इथेच बघा साईडला मी इथे कट्स करणार आहे. तर इथे अशाच प्रकारे मी इथे कटिंग करून घेणार आहे. आणि समोरच्या साईडने हुक्स करायचे आहे म्हणून समोरचा मी भाग इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा बाह्यासुद्धा इथे 16 ते 17 इंच घ्यायचे आहे, तर मी इथे बाह्या इथे कट करून घेणार आहे. तर बघा इथे जे जे काठा आहे ते मी इथे काठा समोरच्या साईडने केलेले आहे. आणि इथे बघा बाहीची लांबीचे 17 इंच घेऊन मी इथे अशा प्रकारे बाही कट करून घेत आहे. आणि इथे थोडी हेल्दी लेडीज असल्यामुळे बघा मी इथे थोडं इथे जास्त अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेत आहे. तर अशा प्रकारे बाहीची कटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. आता मैत्रिणींनो बघा हे जे वर्क आहे हे पूर्ण इथे लॉंग ब्लाऊजला येणार आहे. आणि इथे जो समोरचा गळा आहे मी थोडा म्हणजे थोडा इथे षटकोनी शिवणार आहे आणि मागचा गळा मी इथे गोल शिवणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे याची कटिंग करून घेत आहे. आता जे अस्तर आहे त्या अस्तरचे सुद्धा अशाच प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. तर हे जे लॉंग ब्लाऊज आहे आणि इथे लेहंगा आहे खूप सुंदर असा दिसणार आहे. आणि इथे बघा जे वर्क आहे पूर्ण इथे वर्क पूर्ण ब्लाऊजला येणार आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे ते माझ्या एका कस्टमरचं लॉंग ब्लाऊज आणि लेहंगा इथे शिवायचं आहे. आणि इथे बघा हे जे आहे हे जे लॉंग ब्लाऊज आहे तर मी इथे बरोबर बघा त्याचे लॉंग ब्लाऊजची जेवढी लांबी आहे त्याचे 1 इंच एक्स्ट्रा घेऊन हे कट करून घेतलेले आहे. आणि आता जे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर आहे ते सुद्धा एक अस्तरवर मेन फॅब्रिक ठेवून बघा मी इथे अस्तरसुद्धा कट करून घेत आहे. आणि मस्त असा लेहंगा आणि ब्लाऊज मी इथे रेडीमेड जसं लेहंगा असतो आणि ब्लाऊज असतो तशाच प्रकारे याची फिनिशिंगसुद्धा येणार आहे. आणि इथे बघा इथे काट असल्यामुळे मी इथे 1 इंच एक्स्ट्रा अस्तर घेतलेला आहे, जेणेकरून ते फोल्ड करायला इझी जाणार आहे. आता इथे बघा आता इथे जे बाह्या आहे त्यासुद्धा अस्तरच्या कट करून घ्यायचे आहे. तर इथे थोडं इथे बाहीला कमी पडत आहे, तर मी इथे बघा जे अस्तर आहे ते मी इथे थोडं समोरच्या साईडने एक्स्ट्रा लावून घेणार आहे. आणि अशा प्रकारे बघा बाही कटिंग करून घेत आहे. आता बघा अगदी इथे बघा 5 मीटर कापड मी अस्तरचा घेतलेला आहे आणि 5.5 मीटर साडी घेतलेली आहे, म्हणून ते बघा थोडं अस्तर इथे कमी पडत आहे, म्हणून इथे ते कट करून घेत आहे. आता इथे बघा आता हे कशा प्रकारे शिवायचं आहे, तर मी ते आधी बाही जोडून घेत आहे. तर बघा जर अशा प्रकारे जर वरच्या साड्या असेल आणि एकदम नवीन ही साडी आहे आणि कुठल्याच प्रकारची बघा हिला डॅमेज वगैरे नाही आहे, तर मस्त असं हे लेहंगा आणि इथे ब्लाऊज इथे तयार होणार आहे. आता इथे बघा ही जी बाही आहे ते मी इथे बरोबर जशा प्रकारे मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तशा प्रकारे इथे कट शिलाई करून घेत आहे आणि पूर्ण बाही जॉईन करून घ्यायची आहे. आणि पूर्ण शिलाई झाल्यानंतर इथे बघा ते कट एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे बाही लावून घेतलेली आहे. तर मी इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा प्रकारे जोडून पूर्ण ब्लाऊज इथे शिवून घेतलेला आहे आणि हे पूर्ण लॉंग ब्लाऊज इथे शिवलेलं आहे. बघा अशा प्रकारे हे जे ब्लाऊज आहे तर ते तयार झालेलं आहे आणि समोरच्या साईडने हुक्स केलेले आहे. तर इथे बघा हे जे लॉंग ब्लाऊजचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्यासोबत शेअर केलेलाच आहे, म्हणून मी इथे बघा हा पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला नाही आहे. आता इथे बघा हा जो मी दादा लेहंगा शिवत आहे तर लेहंग्याचा बघा मेन जो फॅब्रिक आहे त्याला मी इथे 1-1 इंचावर प्लेट्स करून घेत आहे आणि इथे ह्या पूर्ण प्लेट्स आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि ही जी कमरची लांबी आहे लेहंग्याची तर इथे 20 इंच आहे, म्हणजे इथे 40 इंच आहे, तर मी अर्ध्या डबल भागामध्ये 20 ते 21 इंच इथे लांबी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे बघा हा घेर तयार झालेला आहे. त्यानंतर इथे बघा ही जी लांबी आहे बघा लेहंग्याची इथे कंबरची लांबी आहे ती 20 ते 21 इंच मी ठेवलेली आहे. त्यानंतर इथे बघा जे अस्तर आहे ते मी इथे जे शिलाई म्हणजे कापून घेतलेले आहे जे 4 भागामध्ये, तर तिथे आधी शिलाई करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो मस्त असा हा लेहंगा इथे तयार होणार आहे आणि इथे बघा घेर पण छान आलेला आहे, कारण की मी इथे जे लेहंग्याचा घेर 3.5 मीटरचा केलेला आहे आणि पूर्ण जे साडीचं जे खालच्या साईडने जे वर्क आहे तर ते पूर्ण मी इथे खालच्या साईडने लेहंग्याला घेणार आहे. आणि बघा एक्स्ट्रा जो कापड उरलेला असेल तर त्याची मी लटकनसुद्धा इथे छानसे असे लेहंग्याला लावणार आहे. तर इथे बघा हे जे अस्तर आहे ते 4 भागाने छान फोल्ड इथे शिलाई करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा 1-1 इंचावर प्लेट्स करून घ्यायचे. तर इथे मी बघा इथे जे शिलाई आहे तर तिथे थोडा आकार तिरप्या भागामध्ये म्हणजे छान घेर यायला हवा यासाठी मी इथे 1-1 इंचावर इथे प्लेट्स करून घेत आहे. आणि हे जे प्लेट्स आहे ते आपल्याला उलट्या साईडने कापडच्या करायचे आहे, जेणेकरून आपल्याला जे मेन फॅब्रिकला हे जे अस्तर आहे ते उलट्या साईडने सरळ साईडनेच लावायचं आहे. तर बघा ना, आणि हे जे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते वेगवेगळे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे इथे प्लेट्स इथे छानशा अशा प्लेट्स आलेल्या आहे आणि या ज्या लेहंग्याला इथे बघा केन वगैरे लावायची काही गरज नाही आहे. तर इथे छानसा असा यालाच घेर इथे तयार होणार आहे. आणि ही जी साडी आहे ते छान वर्कची असल्यामुळे आणि शायनिंगची असल्यामुळे आणि मी इथे बघा हे जे सॅटिनचं अस्तर शायनिंगचंच वापरलं असल्यामुळे मस्त अशी शायनिंग या लेहंग्याला आणि ब्लाऊजला येणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे प्लेट्स करून घेतलेले. आता खालच्या साईडने बघा मी इथे बकरमपट्टी टाकून बघा 2 इंचची बकरमपट्टी घेतलेली आहे आणि 2 इंचची बकरमपट्टी यामध्ये खालच्या साईडने टाकून घेत आहे आणि डबल फोल्डमध्ये तो कापड करून ते इथे लावून घेत आहे. आणि बघा इथे छान खालच्या प्रकारे बघा का, कारण की खालच्या साईडने छान अशी फिनिशिंग पण येणार आहे आणि जो आपला अस्तर आहे तो आपला अस्तर वर पण जाणार नाही आहे अजिबात. आणि बघा जे थोडी बकरमपट्टी टाकल्यामुळे बघा फिनिशिंगसुद्धा छान आले येणार आहे. तर इथे बघा मी इथे हे बकरमपट्टी पूर्ण याला घेरला लावलेली आहे. त्यानंतरची कंबरपट्टी आहे त्या कंबरपट्टीला सुद्धा मी बकरमपट्टी अटॅच केलेली आहे आणि अशा प्रकारे घेर इथे लावून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो मस्त असा घेर इथे बघा आलेला आहे आणि ही पट्टी पण छान अटॅच होत आहे. आणि हे जे आता लेहंगा बघा लेहंगाचं जे हे आहे ते मी अटॅच करून घेणार आहे. तर ती वरच्या मी इथे बघा वेगवेगळ्या दोन्ही साईडच्या अटॅच करून घेणार आहे. तर इथे बघा आता इथे साईडला बघा साईडच्या साईडने मी इथे थोडे इथे फोल्ड करून इथे हे जे आहे हे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकत्र करून फोल्ड करून घेत आहे. आणि इथे हे त्यानंतर आपल्याला जे खालचे अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक आहे ते वेगवेगळे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त असा लेहंग्याचा घेरसुद्धा आलेला आहे आणि दोन्ही बघा मी कापड आणि अस्तर बघा व्यवस्थित इथे अटॅच केलेलं आहे आणि प्लेटसुद्धा व्यवस्थित आलेले आहे. आणि ही जी कंबरची जी लांबी आहे बघा तर ती इथे बघा 40 इंचची कंबर आहे. तर मी इथे अर्ध्यामध्ये 20 इंच असं घेतलेलं आहे म्हणजे तर इथे 40 इंचची पूर्ण पट्टी मी इथे लावून घेत आहे. आणि इथे बघा ह्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथे पूर्ण हे सरळ साईडने अटॅच करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे. आणि बघा अशा प्रकारे बघा समोरच्या साईडने मी इथे फोल्ड करून ती अटॅच करून घेत आहे. आणि इथे बकरमपट्टी टाकलं असल्यामुळे बघा त्या कमरपट्टीची फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे आणि इथे थोडा कडकपणा पण त्या पट्टीला आलेला आहे. तर अशा प्रकारे बघा ही जी पूर्ण पट्टी मी इथे अटॅच करून घेत आहे. आणि आता ही जी आहे ही अटॅच झाल्यानंतर आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे तो मेन फॅब्रिक वेगळ्या आपल्याला स्टिच करायचा आहे आणि अस्तर हे वेगळे करायचं आहे, जेणेकरून घेर हा आपला पूर्ण अखंड दिसणार आहे आणि कुठल्याच प्रकारचं इथे होल पडणार नाही. बघा मी इथे जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित मी उलट्या साईडने बघा व्यवस्थित वेगळी शिलाई करून घेत आहे आणि नंतर मी अस्तरलासुद्धा वेगळी शिलाई करून घेणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण घेरला शिलाई करून घेतली तर घेर आपला वेगवेगळा दिसतो आणि मस्त असा घेरसुद्धा तयार होतो. तर अशा प्रकारे बघा इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मस्त असा लेहंगा इथे तयार होत आहे आणि इथे बघा डबल शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे आणि अस्तर जो अस्तर आहे त्यालासुद्धा मी इथे बघा उलट्या साईडने शिलाई करून घेणार आहे. आणि आपला जो घेर आहे तो अस्तर पण आपल्याला उलट्या साईडने दिसणार नाही आहे, आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा दोन्ही साईड जर आपण आणि व्यवस्थित वेगवेगळे जर अटॅच केले तर आपला घेरसुद्धा छान दिसतो आणि ते फिनिशिंगसुद्धा छान येते. तर बघा अशा प्रकारे मस्त असं इथे घेर तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला बघा मी इथे जो लेहंगा आणि ब्लाऊज आहे तर ते पूर्ण ते रेडी केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आता हे बघा छानसं लुक्स या लेहंगाने आणि ब्लाऊजला इथे येणार आहे. आता इथे बघा हे जो लेहंगा बघा छान घेर आलेला आहे आणि मस्त तयार झालेला आहे. तर बघा मैत्रिणींनो मस्त असा इथे लेहंगा आणि ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. तर बघा छान असा लेहंगा मी इथे तयार केलेला आहे आणि लटकनसुद्धा मस्त बनवलेले आहे. तर हे लटकन मी कसे बनवले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत नंतर शेअर करणारच आहे. तर बघा इथे आता इथे बघा हे लॉंग ब्लाऊज आणि अशा प्रकारे हा लेहंगा इथे तयार झालेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. आणि मस्त असा लेहंगा पूर्ण साडीमध्ये मी इथे बनवलेला आहे, तुम्हीसुद्धा नक्की शिवून बघा. धन्यवाद.